एकीकडे महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदावरून बिघाडी सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत काही जागांवर मोठा पेच राहण्याची शक्यता आहे. अर्थात महाविकास आघाडीचंही तसंच होणार आहे म्हणा. तिकडे उद्धव ठाकरे आपल्या हेकेखोर स्वभावामुळे जागा वाटपात खोडा घालणार हे नक्की आहे. इकडे महायुतीत अजित पवार, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप हे पक्ष सहभागी आहेत. मात्र ज्यावेळेस जागा वाटपाचा प्रश्न येईल त्यावेळेस राज्यातले काही मतदारसंघ असे आहेत की जिथे महायुतीलाही काही प्रमाणात डोकेदुखीचा सामना करावा लागणार आहे. मात्र असं जरी असलं तरी महायुतीतला कोणताही पक्ष दुखावला गेलाय किंवा कार्यकर्ते नाराज आहेत असं कुठेही दिसत नाहीये. असं असलं तरीही राज्यातल्या काही जागा महायुतीसाठी नक्कीच संघर्षाच्या असतील असं म्हटलं तरीही ते वावगं ठरू नये. राज्यातल्या कोणत्या त्या जागा आहेत ज्या जागांसाठी महायुतीला थोडी मेहनत करावी लागणार, त्यावरती एक नजर टाकूया. पहा कोणत्या जागांसाठी महायुतीला आपापसात संघर्ष करावा लागणार. कागल विधानसभा मतदारसंघ, जिल्हा कोल्हापूर. सगळ्यात जास्त गोची महायुतीची इथेच होणार आहे, कारण समरजित सिंग घाटगे आणि हसन मुश्रीफ असा संघर्ष. कोल्हापूर इथं अजित पवार यांनी हसन मुश्रीफ यांचं नाव जाहीर केल्यानं समरजित सिंग घाटगे यांची अस्वस्थता वाढली आहे. घाटगे Devendra Fadnavis यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. आता या जागेचा तिढा महायुती कसा दूर करणार यावर इथल्या जागेचं यशापयश अवलंबून असणार आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघ, जिल्हा कोल्हापूर. इथे दोन पाटलांमध्ये कट्टर वैर पाहायला मिळतंय. आमदार राजेश पाटील जे अजित पवार गटाचे आहेत आणि भाजपचे शिवाजी पाटील जे गेल्या विधानसभेच्या वेळेस दुसऱ्या क्रमांकावरती होते. इथे पुन्हा फडणवीस आणि अजित पवार यांना काहीतरी तोडगा काढावा लागणार हे नक्की आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघ, इथंही शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर आणि त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी जे अजित पवार गटात आहेत ते म्हणजे KP Patil. मात्र अजित पवार यांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या वेळेस पाटील पाहायला मिळाले नाहीत. म्हणजे एकतर ते नाराज असावेत किंवा त्यांना महाविकास आघाडीकडून तिकिटाची अपेक्षा असावी. परभणी गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, इथं भाजप समर्थक मात्र रासपच्या तिकिटावर निवडून आलेले रत्नाकर गुट्टे हे विद्यमान आमदार आहेत. इथंही भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. या दोघांपैकी एकाला बसवताना भाजपच्या वरिष्ठांची चांगलीच पंचायत होणार हे वेगळ्यानं सांगायची गरज नाही. मुखेड विधानसभा मतदारसंघ, आमदार डॉक्टर तुषार राठोड हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. आता इथे गोची अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे PS Balaji Khatgaonkar हेही इथे आपला दावा ठोकून आहेत. इथे मुख्यमंत्री विरुद्ध Devendra Fadnavis असा थेट संघर्ष होऊ शकतो. गेल्या एका व्हिडिओमध्ये आपण देवेंद्र फडणवीसांची मुत्सद्देगिरी पणाला लागू शकते असं म्हटलं होतं, त्याची प्रचिती आपल्याला इथे येऊ शकते. अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील विरुद्ध भाजपचे जुने जाणते दिलीपराव देशमुख असा सामना इथे पाहायला मिळू शकतो. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, शिंदे सेनेचे आमदार बालाजी कल्याणकर आणि भाजपचे मिलिंद देशमुख अशी लढत इथे होते. यांनाही थोपवणं काहीसं कठीण जाणार आहे. भोकर विधानसभा मतदारसंघ, इथेही दोन उमेदवार एका जागेसाठी आग्रही आहेत. पहिला उमेदवार म्हणजे अशोक चव्हाणांच्या कन्या श्रीजया, दुसरे उमेदवार म्हणजे अजित पवार गटाचे विश्वंभर पवार.
नाशिक मध्य Vidhan Sabha मतदारसंघ, भाजपच्या आमदार देवयानी फरांदे विरुद्ध शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते या दोघांपैकी कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला घरी बसावं लागणार हे सुद्धा काही दिवसात समोर येईलच. अजूनही काही मतदारसंघ असे आहेत जिथे महायुतीचं भांड्याला भांडं लागणार हे नक्की आहे. मात्र महायुतीतनं अद्याप तरी फोडाफोडी, पक्षबदल असे प्रकार पाहायला मिळत नाहीत. याचं कारण म्हणजे Devendra Fadnavis यांचा धुरंधरपणा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जनमानसात असलेला प्रभाव. भलेही अशा काही जागांवरती महायुतीतल्या तीनही प्रमुखांना थोडी चर्चा, थोडं बार्गेनिंग करावं लागेल हे खरं आहे, मात्र त्यातून येणारा आउटकम तितकंच उत्तम असणार आहे हेही लक्षात घ्यायला हवं. मविआत तर आत्तापासूनच मुख्यमंत्रीपदाची खुर्ची काहींना खुणावायला लागली. अशातनं मग आपले उमेदवार जिंकून येण्यासाठी करावं लागणारं पाडापाडीचं राजकारण आणि त्यातून पेटणारा राजकीय संघर्ष न टाळता येणारा असणार आहे हे वास्तव आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीचे नेते जागा वाटपाचा हा पेच नीट पार पाडतील का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.